कोणाची? काय म्हणतोय? चला, मी तुमचा म्हणजे खरंय, काय चुकीचं बोललं? आणि त्यामुळं केवळ ते म्हणाले म्हणून नाही, पण या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो. जसं मी घेतो तसे तुम्ही सगळे घ्या. या ठिकाणी जे उपस्थित आहे त्या प्रत्येकाच्या मनात ह्या लोकांनी जे मत व्यक्त केलं तेच मत आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. आणि का नसावं? कारण स्वाभाविक आहे की आणि स्वाभाविक आहे वाटणं की ज्यावेळेस तुमच्या निवडणुका येतात तेव्हा तुम्ही एकत्र येता, मग आमच्या वेळेस का नाही? आवर्जून ह्या ठिकाणी मी एवढंच सांगेन, हे मना अंतकरणातनं मी सांगतोय आपल्याला, तुमचे मतं मिळवण्याकरता मी बोलत नाही आहे. हे बोलत असताना संपूर्ण भान ठेवून बोलतोय की जे अशोक मोनेंनी मत व्यक्त केलं हे करत असताना जी अडचण शिवेंद्रराजेंना होती, जी मला होती, ती नेमकी अडचण होती की त्यांच्याबरोबर असणारे लोक जे होते त्यांना सांगायचं की आपण असं करूया, त्या लोकांनी मला सांगायचे. आणि त्यामुळं असं आमच्या दोघांमधील मतभेद असण्याचं काही कारण नाही, पण कार्यकर्ते जपत असताना दोघांना काय, जसं प्रत्येकाला या ठिकाणी महेश शिंदेसुद्धा असतील, मनोज दादा असतील, प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपले कार्यकर्ते जपले पाहिजे, त्यांचं पाठराखण केलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना पहिली हात जोडून विनंती करणार आहे की हे संपूर्ण मनोमिलन हे कायमस्वरूपी आपल्याला ठेवायचं आहे. त्यात सगळ्यात जास्त मोठा सिंहाचा वाटा हा तुमच्या लोकांचा असणार आहे. कारण वैयक्तिक हेवे दावे हे आता थोडेसे बाजूला ठेवूया आपण सगळे. आणि कुठंतरी मगाशी मी भाषणाच्या सुरुवातीला सांगितलं की आपण एक निर्धार करणं गरजेचं आहे. हा निर्धार मेळावा का म्हणतोय की नेमकं आपल्याला निर्धार काय करायचा आहे, कशासाठी करायचं आणि कोणासाठी करायचं आहे, आणि केलं तर काय होणार, नाही केलं तर काय होणार. निर्धार एवढ्यासाठीच करायचा आहे की उदयनराजेंना निवडून आणा हा फार संकुचित विचार झाला, किंवा आमदारकीला शिवेंद्रराजेंना निवडून आणा किंवा मनोजदादांना निवडून आणा, महेशदादांना निवडून आणा, हे फार संकुचित विचार झाले. निर्धार आपल्याला ह्याकरता करायचं आहे की आपल्याला ह्या जिल्ह्याला गत वैभव प्राप्त करून देण्याकरता आपल्याला एकत्र येणं शिवाय पर्याय नाही. आणि एकत्र आल्यानंतर विकास हा अटळ असतो. वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकीमध्ये जी ताकद असते ती दुफळीमध्ये नसते. आणि त्यामुळं केवळ हे जे मनोमिलन आहे किंवा एकत्र जे आलो आहे हे फक्त खासदारकी आमदारकीपुरतं नाही आहे. भविष्यकाळातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील ह्या सगळ्यांना ते लागू होणार हे आवर्जून या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं. कोणाची काय म्हणतोय? चला, मी तुमचा म्हणजे खरं आहे, काय चुकीचं बोललं? आणि त्यामुळं केवळ ते म्हणाले म्हणून नाही, पण या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो. जसं मी घेतो तसे तुम्ही सगळे घ्या की आपण एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती जो विकास मोठ्या प्रमाणावरती केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून स्कीम्स आपण आणूया, मोठे उद्योगसाठी प्रयत्न करून ते सुद्धा आणले जातील.